रात्री गोकुळ शिरगाव परिसरात झालेल्या ढगफुटीसदृश पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. विशेषतः छत्रपती शाहू महाराज नगर येथील मुख्य रस्त्यावर असलेल्या ओढ्याला पूर आल्याने रस्त्याला तळ्याचे स्वरूप आले होते. यामुळे शेकडो नागरिकांना येण्या जाण्यासाठी मोठा अडथळा निर्माण झाला. या अचानक आलेल्या पुरामुळे नागरिक रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपली वाहने थांबवून अडकून पडले होते. काही धाडसी वाहन चालकांनी पाण्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, ज्यात काही वाहने यशस्वी झाली तर काही बंद पडली आणि अडकून पडली. यामुळे परिस्थिती आणखी बिकट झाली होती. या कठीण प्रसंगी छत्रपती शाहू महाराज नगर परिसरातील हिंदू आणि मुस्लिम तरुणांनी एकत्र येत माणुसकीचे दर्शन घडवले. कोणतीही पर्वा न करता या तरुणांनी सुमारे दीड तास अथक प्रयत्न करून पाण्यात अडकलेल्या वाहनांना आणि नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यास मदत केली. त्यांच्या या प्रयत्नांमुळे अनेक जण सुखरूप बाहेर पडू शकले. या अनपेक्षित नैसर्गिक आपत्तीमुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली असली तरी या प्रसंगी हिंदू आणि मुस्लिम तरुणांनी दाखवलेल्या एकजुटीचे आणि सामाजिक बांधिलकीचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. त्यांच्या या कार्यामुळे समाजात सलोख्याचा आणि एकोप्याचा संदेश गेला आहे.